नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर Dhyas Vardicha Academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तीन जुलै आणि तीन जुलैचे आपण वीस दररोजचे वीस प्रश्न पाहत असतो. सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त अशी चालू घडामोडी पाहत असतो. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपल्या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो आपल्या संपूर्णपणे रोजचे वीस प्रश्न I M P current affairs मिळतील मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि सर्वत्र आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात मित्रांनो. आपण सुरू करतोय आजचे महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आजचा दिवस आहे जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिन म्हणून आपण साजरा करतो. जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिन, लक्षात ठेवा. कालचा प्रश्न होता, कोणत्या देशात भारतीय शेतकरी खत सहकारी संस्था त्यांचा पहिला परदेशी नॅनो खत उत्पादन कारखाना स्थापित करणार आहे? तर तो देश आहे ब्राझील देशामध्ये आपण सुरू करणार आहे. कालचा प्रश्न होता. आजचा पहिला प्रश्न, अलीकडेच भारतीय रेल्वेने कोणत्या आफ्रिकन देशात दोन लोकोमोटिव्ह इंजिन निर्यात केले आहे? तर ते मोझांबिक देशामध्ये निर्यात केलेले आहे. मोझांबिकची राजधानी मापुटो आहे, लक्षात ठेवा. चलन मोझांबिकन मेटिलिक मेटिकल आहे, लक्षात ठेवा. अध्यक्ष डॅनियल चापो आहे. ठीक आहे, इन डिटेल पाहूया त्याबद्दल. उत्तर प्रदेशातील वाराणसी येथे बनारस लोकोमोटिव्ह वर्क्स येथे उत्पादित केलेले दोन लोकोमोटिव्ह इंजन मोझांबिकला निर्यात करण्यात आले आहे. भारतीय रेल्वे निर्यात agency R I T E S म्हणजे पूर्वी railway India technical and economic services लिमिटेडने locomotive मोझांबिकला पाठवले आहे. ठीक आहे, बी एल डब्ल्यू पूर्वी डिझेल लोकोमोटिव्ह वर्क्स म्हणून ओळखले जात असे, ते आता उत्तर प्रदेशातील वाराणसी येथे आहे. ठीक आहे, एकोणीसशे छप्पन मध्ये राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनी डिझेल लोकोमोटिव्ह वर्क्सची पायाभरणी केली होती. एकोणीसशे एकसष्ट मध्ये त्याचे उत्पादन सुरू झाले आणि पहिले लोकोमोटिव्ह एकोणीसशे चौसष्ट मध्ये भारतीय रेल्वेला देण्यात आले. आणि एकोणीसशे शहात्तर मध्ये त्यांनी पहिल्यांदा टांझानियाला डिझेल लोकोमोटिव्ह निर्यात केले. म्हणजे ह्याच्या अगोदर सुद्धा नाईन्टीन सेव्हन्टी सिक्स मध्ये टांझानिया देशाला डिझेल लोकोमोटिव्ह निर्यात केली. आणि आता सध्या जर पाहायला गेलं आपण पूर्ण इतिहास आणि आता डिटेल पाहायला गेलं तर मोझांबिकला लोकोमोटिव्ह इंजन देण्यात आलेलं आहे. दोन्ही पॉईंट खूप महत्वाचे आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न, अलीकडेच बन काचेरला प्रकल्प कोणत्या राज्यामधील पाणीवादाचे कारण बनलाय? बन काचेरला प्रकल्प लक्षात ठेवा. तर तो आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या दोन राज्यामध्ये हा प्रॉब्लेम झालेला आहे. प्रकल्प या राज्याच्या वादामध्ये झालेला आहे, कारण की दोन राज्य एकच होते त्यावेळेस प्रॉब्लेम नव्हता, पण जेव्हा दोन राज्य वेगळे झाले तेव्हा हा प्रॉब्लेम सुरू झाला. कुठला हा प्रकल्प कुठला आहे? बन काचेरला प्रकल्प, लक्षात ठेवा. तिसरा प्रश्न, खालील कोणी ताशकंद येथे झालेल्या उज चेस कप जिंकला आहे असा आपल्याला प्रश्न विचारला. आपण डिटेल पाहूया त्याबद्दल. एकोणीस वर्षीय भारतीय ग्रँड मास्टर आर प्रज्ञानंदने ताशकंद ओपन जिंकले. पंचवीस मध्ये उज चेस कप मास्टर जिंकून वर्षातील सर्वोत्तम तिसरे मोठे बुद्धिबळपटू विजेतेपद पटकावले.
या विजयाने एकोणीस वर्षीय खेळाडू रँकिंग रेटिंगमध्ये दोन हजार सातशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट तीन वर पोहोचलेला आहे त्यांचा रेटिंग. आणि कोण जिंकले आपल्या सगळ्यांना माहिती आहे आता, लक्षात ठेवा, ए आर प्रज्ञानंद जिंकलेला आहे, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन चौथा, गृहमंत्र्यांनी अलीकडेच हळद मंडळाचे नवीन मुख्यालयाचे उद्घाटन कोठे केले आहे? ठीक आहे, कोणत्या ठिकाणी केले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. मित्रांनो, आपण थोडं डिटेल पाहूया. गृहमंत्री अमित शाह यांनी तेलंगणातील निजामाबाद येथे हळद बोर्डाच्या मुख्यालयाचे उद्घाटन केले. उद्दिष्ट मित्र हो, हळदीची निर्यात वाढवणे, उत्पादनाची गुणवत्ता सुधारणे हे लक्ष्य आहे. दोन हजार तीस पर्यंत हळदची हळदीची निर्यात एक अब्ज डॉलर्स पर्यंत वाढवणे. निजामाबाद हे तेलंगणातील एक प्रमुख हळदी उत्पादक क्षेत्र आहे. भारत हा जगातील सर्वात मोठा हळदीचा उत्पादक आणि निर्यातदार देश आहे, है ना. कंधमाल हळद जी I tag मिळाले ओडिशामध्ये, लक्षात ठेवा, एक पॉईंट महत्वाचा आहे. आणि इतर काय पॉईंट, महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक, तमिळनाडू ही सर्वात मोठी हळद उत्पादक राज्य आहे. ठीक आहे, महाराष्ट्र पण त्यात येतं हळदीमध्ये. हळद हा कुरकुमा लोंगा वनस्पतीपासून मिळवलेला एक मसाला आहे. हळदीमध्ये कुरकुमिन नावाचे रसायन असे, त्यामुळे हळदीला पिवळा रंग येतो. कुरकुमिनमुळे हळदीला पिवळा रंग येतो, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक. म्हणजे उत्तर काय मित्रांनो, निजामाबाद हे त्याचं काय आहे, उत्तर आहे. हळद मंडळाचे नवीन मुख्यालय कुठे आता, निजामाबादमध्ये होणार आहे. ठीक आहे, ते तेलंगणामध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, नेक्स्ट पाचवा प्रश्न, खालील कोणत्या राज्यात खांडा कोल वारो प्रकल्पाचा पाया रचण्यात आला आहे? आपण थोडं डिटेल पाहूया, लक्षात ठेवा. केंद्रीय पर्यटन आणि संस्कृती मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्या समवेत राजमहेंद्रवरम येथील पुष्कर घाटाजवळ प्रतिष्ठित पर्यटन प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. तो कुठला आहे? खांडा कोलावारो प्रकल्प. तो कुठे होणार आहे? आंध्र प्रदेशमध्ये होणार आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. याचं उत्तर काय मित्र हो, आंध्र प्रदेश हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, नेक्स्ट सहावा प्रश्न, पंधरा गिगावॅटपेक्षा जास्त अक्षय ऊर्जाचे संचालन करणारी पहिली भारतीय कंपनी कोणती आहे? ठीक आहे, अदानी, रिलायन्स, टाटा यापैकी नाही. आपण पाहूया याच्याबद्दल डिटेल्स, मग उत्तर पाहूया आपण. लक्षात ठेवा, आपण पाहायला गेलं तर फिफ्टीन गिगावॅटपेक्षा जास्त अक्षय ऊर्जा संचालन करणारी भारतातली पहिली फर्स्ट कंपनी कोणती आहे असा आपल्याला विचारलेला आहे मित्रांनो, तर ती अदानी समूहाने बनवलेली आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, अदानी समूहाने पूर्णपणे पंधरा गिगावॅटपेक्षा जास्त अक्षय ऊर्जाचे संचालन केलेले आहे. सातवा प्रश्न, अलीकडे ऑपरेशन डीप मॅनिफेस्ट कोणी सुरू केले आहे? ऑपरेशन डीप मॅनिफेस्ट कोणी सुरू केलेले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. ऑप्शन आहे केंद्रीय अन्वेषण ब्युरो, राष्ट्रीय तपास संस्था, महसूल गुप्तचर संचालनालय, यापैकी नाही. मित्र हो, याचं उत्तर आहे महसूल गुप्तचर संचालनालयाने ऑपरेशन डीप मॅनिफेस्ट हे सुरू केलेलं आहे. लक्षात असावं आपल्याला. ठीक. आठवा प्रश्न, खालीलपैकी एक जुलै या दिवशी कोणकोणते दिवस साजरे केले जातात? ठीक आहे, आपण थोडं डिटेल पाहूया. राष्ट्रीय जीएसटी दिवस दिनांक एक जुलै रोजी असतो, कारण भारतात वस्तू व सेवा कर प्रणाली एक जुलै सतराशे लागू झाली होती. या दिवशी भारतात कर कर प्रणालीतील ऐतिहासिक बदलाचे स्मरण केले जाते. दुसरा आहे महाराष्ट्र कृषी दिन एक जुलै रोजी आपण साजरा करतो. महाराष्ट्र खरीप हंगामाची सुरुवात साधारणपणे या दिवसापासून होते, म्हणून शेतकरी आणि शेतीविषयक योजनांचा जागर या दिवशी केला जातो. आणि आपल्या महाराष्ट्राचे खूप खूप मी त्यांना खूप मानतो, वसंतराव नाईक है ना, यांच्या जन्मदिनानिमित्त एक जुलै हा दिवस आपण महाराष्ट्र कृषी दिन म्हणून आपण साजरा करतो. आणि राष्ट्रीय डॉक्टर दिन एक जुलै रोजी असतो, कारण सुप्रसिद्ध डॉक्टर आणि भारताचे माजी मुख्यमंत्री डॉक्टर बिधान चंद्र रॉय यांचा जन्म आणि मृत्यू दोन्ही एक जुलै रोजी झाला, म्हणून हा दिवस डॉक्टरांच्या योगदानासाठी डॉक्टर दिन म्हणून पाळतो. माझं उत्तर काय? वरील सर्व बरोबर. राष्ट्रीय जीएसटी दिन, राष्ट्रीय कृषी दिन, राष्ट्रीय डॉक्टर दिवस, वरील सर्व हे त्याचं उत्तर आहे. लक्षात असावं आपल्याला. नेक्स्ट नववा प्रश्न, ब्लूमबर्ग फिला फिलाथ्रॉपीचा जागतिक तंबाखू नियंत्रण पुरस्कार पंचवीस भारतासह किती देशांना मिळालेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, आपण जर पाहायला गेलं इन डिटेल पाहूया आपण. पंचवीस मधील ब्लूमबर्ग Philanthropies Global Tobacco Control Award भारतासह सहा देशांना प्रदान करण्यात आला. त्यातील काही देश Bharat, Mauritius, Mexico, Montenegro, Philippines, Ukraine या सहा देशांना मिळाल्या, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि पूर्वजापासून महत्वाची मान्यता मिळालेली आहे. ठीक आहे, हा तर उत्तर काय मित्रांनो, सहा देशांना मिळालेला आहे. दहावा प्रश्न, रिसर्च अँड अनालिसिस विंग अर्थात रॉ चे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? आपण थोडं डिटेल पाहूया. संशोधन आणि विश्लेषण शाखा रॉ, मुख्यालय नवी दिल्ली, स्थापना एकवीस सप्टेंबर, म्हणजे बोधवाक्य धर्मरक्षिते. थोडंसं आपण पाहायला गेलं, रॉचं स्थापना एकवीस सप्टेंबर रोजी, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा बोधवाक्य धर्म रक्षती रक्षती, अनुवाद धर्म धार्मिकता जेव्हा संरक्षित असते तेव्हा त्याचे रक्षण करते असं आपल्याला सांगितलं जातं. ठीक आहे मित्र हो, लक्षात ठेवा. आणखी काही पॉईंट रॉ बद्दल. रॉ आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपली एक भारताची खूप मोठी संस्था आहे आणि ती संस्था आपल्यासाठी खूप मोठंसं काम करते, लक्षात ठेवा. ठीक आहे, आता रॉचं आपण जर इन डिटेल पाहायला गेलं, रॉ ही अधिक म्हणजे मोठमोठ्या पदावरती लोक असतात, त्यामध्ये निवडले जातात, जे जगामध्ये काम करण्याचं काम रॉ करतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. रॉ बद्दल आपण याचं उत्तर काय मग, जे नवीन अध्यक्ष कोण आहे? पराग जैन आहेत, लक्षात ठेवा. रॉचे कोण आहेत? पराग जैन आहेत. आता इन डिटेल आणखी काय पाहूया आपण, लक्षात ठेवा, ते सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. रॉची स्थापना एकवीस सप्टेंबर, मी इयर दिलं नाही मित्रांनो, एकोणीसशे अडुसष्ट मध्ये झालेलं आहे, लक्षात ठेवा. स्थापना कधी? एकोणीसशे अडुसष्ट. ठीक आहे, इतर काही महत्वाचे व्यक्ती पाहूया आपण त्याबद्दल. I T B पीचे राहुल रसगोत्रा, सी आर पी एफचे ज्ञानेंद्र प्रताप सिंह, सी I S एफचे राजविंद्र सिंग भाटी, लक्षात ठेवा. आर पी एफचे मनोज यादव, एन डी आर एफचे Piyush Anand, S S B Amrit Mohan Prasad, B S F Daljit Singh Chaudhari, N S G B Srinivasan, N I एचे सदानंद दाते, I बीचे तपन कुमार डेका, एन एस एचे अजित डोवल. ठीक आहे, आणि हे आता बदललेत, लक्षात ठेवा. ब्रोचे बी आर ओ रघु श्रीनिवासन आणि सी बी आयचे प्रवीण सूद, रॉचे पराग जैन. ठीक आहे, आपण अजित डोवलबद्दल पण पाहायला गेलं, नॅशनल सिक्युरिटी एजन्सीचे अध्यक्ष आहेत, आता तेही बदलले, आपण तेही आपण डिटेल पाहूया नंतर. ठीक आहे, ओके, म्हणजे बदलणार आहेत ते. अकरावा प्रश्न, अकरा जुलै पंचवीस रोजी भारतात जीएसटी प्रणाली लागू होऊन किती वर्ष पूर्ण झालेले आहेत असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, किती वर्ष पूर्ण झाले तर उत्तर आहे आठ वर्ष पूर्ण झालेले आहेत. क्रिकेटच्या तिन्ही प्रकारात शतक झळकवणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटर कोण ठरली आहे? तर स्मृती मानधना ठरलेल्या आहे. पुढे तेरावा प्रश्न, भारतातील सर्वात लांब ॲनिमल ओव्हरपास कॉरिडॉरचे अनावरण कुठे झाले आहेत, कोणत्या ठिकाणी झाले आहेत? तर ते दिल्लीमध्ये झालेलं आहे, लक्षात ठेवा, दिल्लीमध्ये. पुढे आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँकेचे नवे अध्यक्ष कोण झाले आहेत? आपण थोडं डिटेल पाहूया. जो जी आय आहेत, जे जे ए I I B चे अध्यक्षपदाची निवड जू जून चोवीस पंचवीस रोजी झाली आहे. जोचा कार्यकाळ सहा सोळा जानेवारी सव्वीस पासून सुरू होईल, जोपर्यंत संस्थापक अध्यक्ष जीन लिक्वन यांच्या दुसऱ्या कार्यकाळ कार्यकाळापर्यंत पद सोडतील. जो जी आय यांनी पूर्वीच्या यापूर्वी चीनच्या अर्थसंकल्पात उपमंत्री म्हणून काम केले आहे आणि आंतरराष्ट्रीय आर्थिक संस्थांमध्ये त्यांचा अनुभव बराच आहे. अध्यक्षपदाच्या निवडणुकीमुळे ए I I B टक्के बरोबरच जागतिक उपस्थिती विस्तार विस्तारण्यास सज्ज होणार आहे, लक्षात ठेवा. म्हणजे आशियाई पायाभूत सुविधा बँकेचे ए आय बीचे नवीन अध्यक्ष आता कोण झालेत? झू जी याई झालेले आहेत. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, पुढे मोबाईल ॲपच्या माध्यमातून मत मतदान ई मतदान करण्याची परवानगी मिळ मिळालेले कोणते राज्य देशातील पहिले राज्य ठरले आहे? तर उत्तर आहे बिहार राज्य ठरलेले आहे. आपल्याला वाटेल की बिहार नसावं, पण बिहार राज्य ठरले, लक्षात ठेवा. ठीक आहे, बिहार सुद्धा प्रगती छान करत आहे. महाराष्ट्राच्या राज्याच्या, सॉरी मित्रांनो, थोडासा हा पॉईंट चुकलाय, कालचा परत रिपीट झालाय, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. भारतातील सर्वात लांब प्राणी ओव्हरपास कॉरिडॉर कोणत्या महामार्गावर बांधण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे दिल्ली मुंबई, मुंबई दिल्ली महामार्गावर बांधण्यात आलेला आहे. ठीक आहे. भारताचा पहिला A I power advance traffic management system expressway कोणता आहे? तर द्वारका एक्सप्रेस आहे. अठरावा प्रश्न, जागतिक ॲथलेटिक्सने जाहीर केलेल्या ताज्या क्रमवारीत जगातील नंबर एकचा भाले भालाफेकपटू कोण ठरला आहे? तर आपला नीरज चोप्रा ठरलेला आहे. एकोणीसवा, प्रेम प्रकाश यांच्या हिस्ट्री that India ignored पुस्तकाचे अनावरण कोणी केले आहे? तर जितेंद्र सिंह मंत्री त्यांनी केलेलं आहे. विसावा प्रश्न, देशातील पहिले संविधान प्रस्तावना पार्क कोठे उभारण्यात आले? तर नागपूरमध्ये उभारण्यात आले. या पार्कचे उद्घाटन देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केलेलं आहे. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, जगातील पहिला जेट चलित उडणारा ह्युमनॉइड रोबोट कोणत्या देशात लॉन्च करण्यात आला आहे? ऑप्शन नंबर एक आहे इटली, फ्रान्स, दुसरा फ्रान्स, तिसरा जर्मनी, चौथा जपान. आपल्याला उत्तर सांगायचं, उत्तर काय बरोबर असणार आहे. आणि मित्र, आजचे सर्वचे सर्व घटक आपण घेतलेले आहेत. प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच वेळेस याच टाइम रोजी आपण भेटू. धन्यवाद, thank you.